जिवन संघर्ष...काही दिवसांपूर्वी काही कामानिमित्त बाहेर गेलो होतो. काम आटपून परत निघालो. रात्रीची वेळ होती. अंधारमय प्रकाश झाला होता. पावसाची रिमझिम थोडी थोडी पडत होती. परत काम आठवलं म्हणून गाडी थांबवली. रिमझिम पाऊस पडत असल्यामुळे गाडीच्या काचा बंदच होत्या. तेवढ्यात एक माणूस मळकट कपडे घातलेला, सायकलवर पुढे लहान मुलगा बसलेला व सायकलच्या पाठीमागे बरेचसे झाडू बांधलेले, जे आपण दिवाळीला लक्ष्मीपूजनासाठी त्याची पूजा करतो ते झाडू. आणि तो माणूस गाडीच्या बाहेर दरवाजाच्या बाजूला उभा राहून मला काहीतरी इशारे करत होता. मला अंधारमय प्रकाशात काचेतून दिसले. मला वाटले हा माणूस रस्ता विसरला असेल आणि तो मला विचारण्यासाठी इशारे करत असेल. पण मी सुद्धा त्या ठिकाणी नवखा असल्यामुळे त्या माणसाकडे मी दुर्लक्ष केले. त्यानंतर त्या माणसाने गाडीच्या काचा दोन बोटांनी ठोठावल्या. मी काच ओपन केली आणि थोडं मोठ्या आवाजात विचारलं, क्या चाहिए भाई, क्यों दरवाजा ठोक रहे हो? माझं लक्ष सायकलवर बसलेल्या मुलाकडे गेलं. केविलवाणा चेहरा करून सायकलवर बसलेला होता. तेवढ्यात तो माणूस माझ्याशी बोलू लागला, साहब दो झाडू ले लो ना. मी सांगितले नको म्हणून, पण तो पुन्हा बोलू लागला, साहब ले लो ना, खाली एक झाडू, मेरा पूरा दिन में बोनी नहीं हुआ है, मेरे लड़के को खाने के लिए पैसा नहीं है. तो माणूस असे बोलल्यामुळे काळजाला ठोकाच बसला. नंतर मी माझ्या पाकिटातून पैसे काढले आणि त्या मुलाच्या हातात दिले. त्या मुलाच्या चेहऱ्यावर हास्यस्मित झाले. तो माणूस म्हणाला, साहब ये झाडू रख लो आपको. मी म्हणालो, नहीं, आपके बच्चों को खाना दिला दो. तो माणूस एका हाताने सलाम करत ठीक आहे साहब असे बोलून शांतपणे निघून गेला. इतभर पोटाची खळगी भरण्यासाठी माणूस मेहनत करून जर वस्तूंची बव्हाणी होत नसेल तर गरीब माणसांना नक्कीच मदत करा हीच अपेक्षा. मी पैसे दिले म्हणून मी मोठा नाही झालो, परंतु मी पैसे त्या मुलाला दिले आणि त्याच्या चेहऱ्यावर जे हास्यस्मित झाले ते मला लाख मोलाचे बरेच काही सांगून गेलं. माणूस कधीच वाईट नसतो, त्याच्यावर आलेल्या वेळेनुसार त्याला बदलावं लागतं. जन्ममृत्यू एकदाच आहे हे मात्र नक्की. पोस्ट प्रकाश साबळे.